नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. महाडीबीटी हे एक पोर्टल आहे आणि या पोर्टलवरून शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ हा दिला जातो. यामध्ये मग ठिबकपासून तर ट्रॅक्टरपर्यंत वेगवेगळी अवजारं असतील, शेतीसाठीची शेती साहित्य पूरक जे काही आहे ते असेल, यासाठी राज्य सरकारकडून हे अनुदान दिलं जातं. राज्यातील विविध शेतकऱ्यांनी या योजनांसाठी अर्ज केलेला आहे आणि त्यामुळं अजूनही या अर्जांची नेमकी स्थिती काय आहे याच्याबद्दलची पुरेपूर माहिती शेतकऱ्यांना मिळत नाही. बहुतांश वेळेस सी एस सी सेंटरवरून किंवा गावातील जी काही व्यक्ती असेल जी अर्ज करून देते अशा व्यक्तीकडून हे अर्ज करून घेतले जातात, परंतु त्याचं ट्रॅकिंग करता येत नाही. म्हणजे तुमच्या अर्जाची नेमकी स्थिती काय आहे हे शेतकऱ्यांना बऱ्याचदा कळत नाही. तर त्यामुळेच आपण आज आजच्या व्हिडिओमधनं, आजच्या the Agrowon शोमधून महाडीबीटीसाठी जे काही अर्ज तुम्ही केलेले आहेत वेगवेगळ्या योजनांसाठी, त्याचा लाभ घेण्यासाठी ते जे काही अर्ज आहेत त्या अर्जांची स्थिती नेमकी काय आहे हेच जाणून घेणार आहोत. अत्यंत सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे तर गुगल तुमच्या मोबाईलमध्ये ओपन करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरून ही गोष्ट सगळी आपल्याला तपासता येते. मोबाईलमध्ये तुमच्या गुगल ओपन केल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय त्याप्रमाणे गुगलमध्ये आपल्याला सुरुवातीला महाडीबीटी फार्मर लॉग इन असं इंग्रजीमध्ये टाईप करून घ्यायचं आहे. तुम्ही स्क्रीनवरती जे काही बघताय ते सुद्धा टाईप करून घेऊ शकता. आता असं टाईप केल्यानंतर तुमच्यासमोर Maha D B T farmer log in government of Maharashtra असा एक ऑप्शन पहिल्या सुरुवातीला दिसेल, पहिल्यांदा दिसेल आणि त्याच ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपलं सरकार महाडीबीटी ही वेबसाईट ओपन होईल, हे पोर्टल ओपन होईल आणि या पोर्टलवरती तुम्ही सुरुवातीला बघू शकता की अर्जदार इथे लॉग इन करा असा जो काही मराठीत लिहिलेला मजकूर आहे त्याच्या खाली वापरकर्त्याचा I D आणि आधार क्रमांक हे दोन ऑप्शन दिलेले आहेत. वापरकर्त्याचा I D म्हणजे तुमचा जे काही लॉग इन I D आहे ते वापरून सुद्धा तुम्ही इथे लॉग इन करू शकता किंवा आधार क्रमांकावरून सुद्धा करू शकता. तर आपलं इथं वापरकर्ता I D तयार आहे, आपल्याला ती माहिती आहे, त्याच्यामुळे आपण हे वापरकर्ता आय डीच्या मार्फतच लॉग इन करण्याचा प्रयत्न करूयात. आता ज्यावेळेस आपण वापरकर्ता I D वरती क्लिक करतो, क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपला जो काही वापर I D आहे तो आपल्याला या रकान्यामध्ये टाकायचा आहे. इथं मी माझा वापरकर्ता I D टाकून घेतोय. त्यानंतर खाली पासवर्ड टाकायचा आहे, तुमचा जो काही पासवर्ड असेल तो टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर खालच्या रकान्यात आपल्याला एक कॅप्चा कोड टाकायचा आहे जो की समोर दिसतोय. इथे मला G P S S H हा कॅप्चा कोड दिसतोय, तो मी या रकान्यात टाकून घेणार आहे. तो टाकल्यानंतर खाली जे काही लॉग इन करा असं जे काही ऑप्शन आहे त्या लॉग इन करावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आता आपल्यासमोर दुसरं एक पेज ओपन होतं. हे महाडीबीटीचं जे काही पेज आहे त्याच्यामध्ये आपल्याला प्रोफाईलची स्थिती आपली काय आहे ती बघता येऊ शकते. आता या ॲपच्या डाव्या बाजूला आपल्याला इथं ऑनलाईन अर्ज कसा करावा, लाभ योजना, त्यानंतर मुखपृष्ठ, वैयक्तिक तपशील, पिकाचा तपशील सादर करा, इतर माहिती सादर करा, मी अर्ज केलेल्या बाबी, मी रद्द केलेल्या बाबी, कागदपत्र डाउनलोड अपलोड करा, पूर्वसंमतीपत्र असे विविध ऑप्शन हे दिलेले आहेत. आपल्याला काय तपासायचं आहे तर मी केलेल्या अर्जाची नेमकी स्थिती काय हे आपण तपासणार आहोत आणि त्यामुळं जास्त काही डोकं न लावता आपण मी अर्ज केलेल्या बाबी यावरती क्लिक करायचं आहे. तर मी अर्ज केलेल्या बाबीवरती आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला अर्जाची प्रलंबित फी जी काही असेल ती जर का आपण भरलेली नसेल तर त्याची स्थिती दाखवते येते, ती पाहता येते इथं. त्यानंतर आपला अर्ज आपण सादर केलाय. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की बहुतांश शेतकऱ्यांनी त्यांचा अर्ज सादर केलेला आहे, परंतु त्या योजनांचा त्यांना लाभ अद्यापही मिळालेला नाही आहे. विविध योजना आहेत, त्यांचं सोडतही अजून झालेलं नाही आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे त्याबाबतचेही मोठे प्रश्न आहेत. तर आपण आता इथं छाननी अंतर्गत अर्ज या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपला जो काही ज्या घटकासाठी, ज्या योजनेच्या ज्या घटकासाठी अर्ज केलेला आहे त्याची स्थिती आपल्याला इथे बघता येऊ शकते, जर का तो छाननीच्या अंतर्गत अर्ज असेल तर. त्यानंतर त्यासोबतच मंजूर अर्ज असेल तर तेही आपल्याला इथे बघता येऊ शकतं. आता इथे नो डाटा फाउंड असं सांगतंय कारण की आपला अर्ज काय अजून मंजूर झालेला नाही आहे. आणि त्याचसोबत तुमचा अर्ज जर का या योजनांसाठी नाकारला गेलेला असेल तर नाकारलेले अर्ज या रकान्यात तुम्ही तुमचा अर्ज का रा-, नाकारण्यात आलेला आहे ते सुद्धा बघू शकतात. तर या पद्धतीनं तुम्ही तुमच्या अर्जाची सद्यस्थिती काय आहे ते या महाडीबीटी, आपलं सरकार महाडीबीटी या वेब पोर्टलवरनं तपासून घेऊ शकता. तुमची जी काही माहिती या वेबसाईटवरती भरलेली आहे तुम्ही, तर ती व्यवस्थित आहे की नाही ते सुद्धा तुम्ही इथं तपासू शकता. बऱ्याच शेतकऱ्यांना असा प्रश्न आहे की महाडीबीटीच्या अंतर्गत कोणत्या योजनांचा लाभ दिला जातो, तर तेही आपल्याला इथे तपासता येऊ शकतं. त्यासाठी काय करायचं आहे तर साधारण गोष्ट आहे, शेतकरी योजना हे जे काही डाव्या बाजूला तुम्हाला वरती दिसतंय त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आपण तिथं क्लिक केल्यानंतर आपल्याला विविध योजनांची माहिती इथे मिळू शकते. उदाहरणार्थ प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना म्हणजे जी प्रतिथेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन घटकांसाठी जी काही योजना राबवली जाते त्याच्याबद्दलची ही माहिती इथे मिळू शकते. त्यानंतर कृषी यांत्रिकरण उपअभियान आहे, म्हणजे जे काही शेती अवजारं असतील, यंत्र असतील यासाठी जे काही अनुदान दिलं जातं त्यासाठीही इथून तुम्हाला अर्ज करता येऊ शकतो. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान आहे. तर असे वेगवेगळे अभियान जे काही आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना सुद्धा आहे, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना ही सुद्धा या योजनेची जे काही अर्ज आहेत ते इथं या वेबसाईटवरनं तुम्हाला करता येऊ शकतात. त्यानंतर कोरडवाहू क्षेत्र विकास कार्यक्रम आहे. आता ज्यावेळेस आपल्याला एखाद्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे तर त्याची माहिती म्हणजे ती योजना का राबवली जाते, त्याचा उद्देश नेमका काय आहे, ती कुठल्या विभागाच्या अंतर्गत राबवली जाते, त्यातलं अनुदान किती दिलं जातंय, त्याचे पात्र अपात्रतेचे निकष काय आहेत, अटी काय आहेत, त्यासाठी अनुदान किती मिळणार आहे, या सगळ्यांची माहिती आपण इथं पाहू शकतो. आता उदाहरणार्थ आपण इथं क्लिक केलं की प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेच्या अंतर्गत आपल्याला अर्ज करायचा आहे, म्हणजे आपल्याला तुषारसाठी किंवा ठिबकसाठी अर्ज करायचा आहे, तर याच्यामध्ये काय काय सांगितलेलं आहे ते आपण इथं सगळं बघू शकतो. म्हणजे सारांश काय आहे, तर त्या म्हणजे या योजनेचा उद्देश काय आहे ते आपल्याला इथं पाहता येऊ शकतं. त्यासोबतच अनुदान नेमकं किती दिलं जाणार आहे तर इथं आपण बघू शकतो अत्यल्प आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी पंचावन्न टक्के हे अनुदान दिलं जातं आणि इतर शेतकऱ्यांना पंचेचाळीस टक्के अनुदान या योजनेतनं सूक्ष्म सिंचनासाठी दिलं जातं. अर्थात त्याच्यात शेततळे आहेत, विविध घटक आहेत, तर फक्त या योजनांची माहिती सुद्धा आपल्याला इथनं पाहता येऊ शकते. त्यासोबतच पात्रतेचे निकष जे काही आहेत ते सुद्धा आपल्याला इथे पाहता येऊ शकतात. शेतकऱ्यांकडे आधार कार्ड असलं पाहिजे, शेतकऱ्यांकडे सात बारा प्रमाणपत्र आणि आठ अ प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. तर ह्या ज्या काही पात्रतेचे जे काही नियम आहेत ते सुद्धा इथं दिलेले असतात. त्यानुसार शेतकऱ्यांनी या ज्यावेळेस ज्यावेळेस या योजनांसाठी अर्ज करायचा असतो त्यावेळेस ही कागदपत्रही त्यांच्याकडे असणं आवश्यक असतं. तर त्याची सगळी माहिती इथे आपल्याला पाहता येऊ शकते. तर या पद्धतीनं तुम्ही महाडीबीटीवरचं तुमचं जे काही अर्जाची स्थिती आहे ती तपासू शकता. त्यासोबतच वेगवेगळ्या योजनांसाठी सुद्धा या महाडीबीटीच्या अंतर्गत तुम्ही अर्ज करू शकता आणि लाभसुद्धा घेऊ शकता. अर्थात राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांची अशी एक अडचण आहे की अर्ज करून झालाय, मागच्या एक वर्षापासून अर्ज केलाय, परंतु अजूनही सोडत झालेली नाहीये. दोन हजार चोवीस पंचवीसची सोडत अजूनही झालेली नाहीये. त्याच्यामुळे शेतकऱ्यांसमोर मोठा पेचही निर्माण झालेला आहे. तर हे महाडीबीटीच्या अंतर्गत जे काही योजना आहेत त्यासाठीचं हे आपण आपल्या अर्जाची स्थिती नेमकी कशी तपासायची या संदर्भातलं एक अपडेट होतं. या महाडीबीटीच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी कसा अर्ज करायचा यावरती आपण एक स्वतंत्र व्हिडिओ ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती बनवलेला आहे. मी त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. तर या पद्धतीने तुम्ही हे अर्ज आणि अर्जाची स्थिती चेक करू शकता. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्याकडून महत्त्वाचे अपडेट्स शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे जे काय आहेत ते सुटू नयेत. त्यासाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.